केंद्रात महायुतीची सत्ता येणार असून पंतप्रधान म्हणून पुन्हा नरेंद्र मोदीच विराजमान होणार आहेत. त्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता, केंद्रात पंतप्रधान मोदी म्हणून विकासाची साखळी भक्कम करण्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच मत द्यावं असं आवाहन मोडनिंब येथे भाजपा व मित्रपक्षाच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. मोडनिंब येथे काल भाजपा, शिवसेना, रयत, मनसे, रिपाई यासह मित्रपक्षांनी होम टू होम प्रचार केला, तर रात्री वार्ड टू वार्ड बैठका घेतल्या. हॉटेल कल्पतरू येथील बैठकीस मोडनिंब जिल्हा परिषद गट व उपळाई जिल्हा परिषद गटातील पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी आमदार बबनराव शिंदे यांनी व खासदार निंबाळकरांनी विकासासाठी योगदान दिले असून ही साखळी पुढे चालू ठेवण्यासाठी मतदारांनी महायुतीचे खासदार निंबाळकरांनाच मतदान करावे असे आवाहन केले. याप्रसंगी कैलास तोडकरी, संतोष पाटील, रवी जाधव, धनाजी लादे, बावीचे श्रीशैल मोरे, नंदकुमार मोरे, ॲडव्होकेट गणेश सुर्वे, नवनाथ मोहिते, राहुल केदार, अमोल काटकर, विशाल पाटील, महादेव सुर्वे, सुधीर सुर्वे, राम मोरे, अनिल सुर्वे, प्रताप व्यवहारे, शंकर व्यवहारे आदीसह पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी मोडनिंब जिल्हा परिषद गट व उपळाई जिल्हा परिषद गटातून कमळाला लीड मिळेल असे पदाधिकाऱ्यांनी आत्मविश्वासाने सांगितले. शिवाय पंतप्रधान मोदींची माळशिरसमध्ये झालेल्या सभेनंतर वारं फिरलंय, तुतारीकडून कमळाकडे वळू लागलंय असंच कार्यकर्त्यांनी सांगितलं असून आपापल्या भागातून जास्तीत जास्त मतदान खासदार निंबाळकरांना करावे असे आवाहन या बैठकीत करण्यात आले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.